नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बीडच्या परळीमध्ये धक्कादायक राजकीय हत्या करण्यात आली आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते व मरळवाडी येथील सरपंच बाबू आंधळे यांची हत्या करण्यात आली आहे. तर रात्री त्यांच्यावर गोळ्या झाडून त्यांची हत्या केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणामध्ये शरद पवार गटातील 5 पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला. तर अजित पवार गटातील नेते बाबू आंधळे यांच्या हत्यामागील कारण ऐकून सर्वांना मोठा धक्का बसला आहे. तर बीडच्या परळी शहरामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते व मरळवाडीचे सरपंच बाबू आंधळे यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आल्याचे खळबळ उडाली आहे. तर या गोळीबारामध्ये आणखी एक जण गंभीर जखमी झाले आहे. या गोळीबार प्रकरणामध्ये शरद पवार गटातील नेत्याबाबत मोठी अपडेट समोर आले आहेत. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष बबन गीते यांच्यासह अन्य 4 जणांवर परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या गोळीबार प्रकरणामध्ये हत्यामागचे प्राथमिक कारण समोर आले आहे. या कारणामुळे सर्वांचे डोळे पिचकाटले आहेत. तर आर्थिक व्यवहारातील देवाणघेवाणावरून बाबू आंधळे यांची हत्या करण्यात आली आहे, असे पोलीस ठाण्याच्या प्राथमिक तपास समोर आला आहे. तर बबन गीते यांचे मृत्यू बापू आंधळे यांना बोलावून घेत पैसे आणलेस का असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता आणि असे विचारून त्यांना गोळीबार करण्यात आला. तर बबन गीते हे शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. तर या हत्यामुळे बीडमधील राजकारणामध्ये प्रश्नचिन्हावर उपस्थित होत आहे. तर पंकजा मुंडे यांच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर कार्याचे आत्महत्यासुद्धा झाल्या होत्या. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं मला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.